अकोट तालुक्यातील पठार नदीवर मरोडा मार्गावर व अकोट दिनोडा मार्गावर दोन पुलाचे काम सुरू आहे. यामुळे पुलाच्या बाजूने दिनोडा अकोट मार्गावर पर्यायी रस्ता काढण्यात आला होता. मात्र पहिल्याच पावसाने रस्ता वाहून गेला व वाहतूक बंद पडली. दिनोडा येथे लाखो रुपयांचा निधी उपलब्ध करून दोन पूल व कोल्हापुरी बंधारा असे तीन कामे गावात सुरू आहे. उन्हाळ्यात ही कामे सुरू झाली, मात्र पावसाळा सुरू झाला असून सुद्धा तिन्ही काम अर्धवट अवस्थेत आहे. त्यात वाहतुकीचा मार्ग बंद पडला आहे. आता ग्रामस्थांना पावसाळ्याच्या दिवसात फेऱ्याने जावे लागत आहे. या पुलाचे कामही अर्धवट आहे. हा मार्ग सुद्धा बंद पडला आहे. या पुलावर अद्यापही स्लॅब टाकण्यात आला नाही. तसेच तेल्हारामधील अडगाव हिवरखेड रस्त्यावर गेल्या महिन्यात दोन नवीन पुलांचे बांधकाम सुरू आहे. यात बुधवारी रात्री आलेल्या पावसामुळे भास्कर महाराज संस्थानजवळील नवीन पुलाचा पर्यायी रस्ता पूर्णपणे वाहून गेला होता. त्यानंतर सकाळी 11 वाजेपर्यंत संपूर्ण वाहतूक बंद झाली होती. सकाळी प्रवाशांनी 5 तासापर्यंत खंडाळा मालठाणा मार्गे वाहतूक केली. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाने वाहून गेलेल्या रस्त्याची दुरुस्ती करून 5 तासानंतर वाहतूक सुरू झाली. पावसाळा सुरू होण्यापूर्वी काम पूर्ण होणे गरजेचे होते, मात्र या कामास विलंब होत असून ग्रामस्थांकडून रोष व्यक्त होत आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी पर्यायी रस्ता सुरू करून वाहतूक सुरळीत करावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.